अरे, अय्यो, काय सांगते गावकऱ्यांनो आणि मुख्यतः चाकरमान्यांनो, तुमका मी आज अशा ठिकाणी घेऊन जाते ज्याची आतुरता पूर्ण महाराष्ट्रात लागलेली असा. तर चला मग तुमका घेऊन जाते त्या ठिकाणी.
विघ्नहर.
ह्यो घ्या हो आमच्या गणपतीचो पाट. मंडळींनो, आता आपण मंगलमूर्ती गणपती शाळामध्ये इलेले असो. ते बघून आपण मूर्तिकार म्हणजे ह्यो माझ्या मामाच लागता, तर आपण त्याच्याकडून माहिती घेऊया. असं एक प्रश्न विचारायचा की या कलेची तुका आवड कधीपासून आणि कशी काय लागली ते मग जरा सांग.
या कलेची आवड म्हणजे पूर्वच होती. आणि वडील हे सगळं काम म्हणजे पिढ्याजीत हे काम चालू झालेलं आहे.
हा हा बरोबर.
आणि तिथून आम्हाला आवड निर्माण झाली, त्यामुळे वडिलांनी सुरुवात केली. आजोबांच्या कारकिर्दीत वडिलांनी केली, वडिलांच्या नंतर आम्ही हे चालू केलेलं आहे.
चालू केलेली असेल. ओके. हा, मग मामा माका असं विचारायचा की एवढे व्यवसाय असतात आपल्या या क्षेत्रामध्ये, पण तुका या या व्यवसायाची आवड किंवा ह्या कशी लागली?
मला लहानपणापासून याची गणपती बनवणे, चित्र वेगवेगळी बनवणे याची आवड होती आणि ती निर्माण झाली आणि वडिलांच्या आशीर्वादाने हे चालू राहिलं. आणि मग मला वाटलं की वडील एवढं करतात तर त्याच्यात प्रॉफिट असेल किंवा नसेल हे मला माहित नाही, पण आवड निर्माण झाली, मी मूर्ती घडवायला लागलो आणि मला वाटलं की याच्याही पुढे आणखी काहीतरी मी करून दाखवेन. म्हणून त्याच्यात परत आवडीचा हा भाग माझा निर्माण झाला आणि तो मी पुढे चालू ठेवला.
आणि तो पुढे चालू ठेवला
आणि अजूनही माझं जोपर्यंत चालतं तोपर्यंत मी चालू, कारण मला त्याचा आशीर्वाद आहे. त्यानेच मला ही कला दिलेली आहे, त्यामुळे मी ती चालूच ठेवणार आहे.
महाराष्ट्रात आपली एवढी जनता, एवढी लोक असत, तर ते आपल्या ह्या आराध्य दैवत असा आणि त्या निर्माण करताना तुका एवढे अडी अडचणी जे निर्माण होतात ते काय असत, ते लोकांका पण कळू दे, तर त्याचं जरा माका जरा सांग.
याच्यातल्या अडीअडचणी भरपूर असतात, पण त्याला निष्ठावंत असतो तो त्या अडचणीला बाजूला सारून त्याच्यामध्ये निर्माण करून ती मूर्ती घडवत असतो. अडचणी असे, आर्थिकदृष्ट्या कोकणातल्या लोकांचीच ही कला आहे आणि जास्त करून कोकणातलेच लोक याच्यामध्ये उतरलेले आहेत या धंद्यामध्ये. आणि ते कोकणातले आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतात. मग अडचण मेन म्हणजे पहिले आम्हाला त्या ठिकाणी सगळं माल आणताना सगळे स्वतःच्या ह्याच्यामध्ये पैसे उभे करावे लागतात. आर्थिकदृष्ट्या तर भरपूर येतात अडचणी.
अडचणी, बरोबर.
त्यानंतर येणारे वेगवेगळे कस्टमर असतात, त्यांच्याकडून काही अडचणी असतात, त्यांचे पण अडचणी सांभाळावे लागतात. आणि मग एकमेकाला सांभाळलं तरच या धंद्यातून आपण निर्माण करू शकतो, काय पुढे येऊ शकतो.
पुढे येऊ शकतो.
त्याचे बरेचसे आहेत. कलरच्या वेळी एखादे कॉम्प्रेसर बिघडला, काय होलं, मग त्यावेळी आपल्या हातात पैसा पाहिजे.
पैसा पाहिजे.
आर्थिकदृष्ट्या महत्वाचं म्हणजे आर्थिक पैसा.
पैसे मग
अडचणी भरपूर असतात या, कारण आपण सुरुवातीपासूनच श्रीमंत कमी आहोत. कोकणातला माणूस श्रीमंत असा नाही, धनदौलत अशी भरपूर नसते. त्यामुळे ह्या धंद्यामध्ये सगळ्यांना सांभाळून घेऊन मग आर्थिकदृष्ट्या ते सगळं करावं लागतं.
सो बाकी व्यवसाय असतात, बिझनेस असतात, त्यांका कसो एक एक योजनेचो लाभ भेटता, पाठबळ, पैशाचं पाठबळ वगैरे भेटतं, तसं या व्यवसायासाठी, मूर्तिकारांसाठी काय तुमका काय योजनेचो काय लाभ भेटता काय? तर तसं काय असत तर त्या पण आम्हाला सांग, म्हणजे जेणेकरून बाकीचे मूर्तिकार आहेत, बाकी जे कोण लोक आहेत त्यांका पण आपल्या त्यांच्या त्या व्हिडिओ तर्फे त्यांका पण आपण सांगू शकतो.
नाही, तसं गव्हर्नमेंटकडून, शासनाकडून कुठलीही योजना आमच्यासाठी नाही. आणि आम्हाला आर्थिकदृष्ट्या कुठे काही देत नाही. फक्त लोन केला की लोन मिळतो या बिझनेससाठी, पण शासनातर्फे नाही, हा प्रायव्हेट करावा लागतो.
देत नाही. काही भेटत नाही. या व्यवसायासाठी नाही.
काही भेटत नाही. आणि हा ज्यावेळी लोन केला जातो त्यावेळी आम्ही मूर्ती घडवतो, त्याच्यानंतर तो अनंत चतुर्थीपर्यंतच आम्हाला डिस्काउंट दिलेलं असतं. अनंत चतुर्थीला परत त्यांचे पैसे फेड करायचे असतात. एवढंच असतं. बाकी कोणी आम्हाला शासनही देत नाही किंवा कोण धनदौलतवाला पण देत नाही. तर ह्यामुळे मी असं शासनाला आमचं म्हणणं आहे की शासनाने पण शेतकऱ्यांना दिलेलं आहे, टेलर लोकांना लोन दिलेलं आहे, प्रत्येक धंदेवाल्याला काही नाही काय दिलेलं आहे. मग त्यामुळे शासनाने मूर्तिकारांना, ही एक कला आहे आणि कलाकारांना जसं नाटकाच्या प्रयोगाला गेल्यानंतर ते कलाकारांना मानधन दिलं जातं, गव्हर्नमेंट कडून त्यांना सुविधा आहेत, दशावतारांना आहे, पण आम्हाला मूर्तिकारांना नाहीये. तसं मिळावं असं मी शासनाकडे विनंती करतोय.
आता मी तुका असं एक विचारतोय, आता आपल्या या गणपती शाळेमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती आपल्याकडे अवेलेबल असतात ते जरा आपल्या लोकांका सांग.
हे मयूर सिंहासन आहे.
मयूर सिंहासन.
अयोध्या आहे.
हो, अयोध्याचं गणपती. ओके.
हा साई दरबार आहे.
हे साई दरबारची मूर्ती आहे.
वीर महाराज आहे.
ही महाराजांची मूर्ती आहे.
बरोबर. हे साई मंदिर आहे.
हा, हे साई मंदिर आहे. त्याच्यामध्ये सर्व मूर्ती दाखवलेलं आहे.
तो महाराज आहे.
हे महाराजांची मूर्ती. ही मूर्ती आहे.
महाराज आहे.
ही आहे.
ही भारत माता आहे. ही शंकर अवतार नंदीवर बसलेला. तो टिटवाळा आहे. माऊली काम चालू आहे त्याचं.
काम चालू आहे. विठ्ठल आहे माऊली.
तो काम करतो.
गावकऱ्यांनो आणि मुख्याध्यापक म्हणून माका तर मूर्ती खूप आवडली असा. मुख्य म्हणजे तुमका मातीची मूर्ती हवी असा ती सुद्धा तुमच्या ऑर्डरनुसार बनवून दिली जातली. गणपतीची मूर्ती ही लहानात 1 फुटापासून ते मोठ्यात तुमच्या ऑर्डरप्रमाणे बनवून दिली जाते. तुमका सुद्धा मूर्ती बुक करूची असेल तर खाली दिलेला नंबर असतो, त्यावर बुक करून आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन या.